मम्मी, आपण इकडे कुठं चाललोय ग?
ती बाबळ पडली ना तिकडे, बाबा ते तोडू राहिले बाबळ, ते पाहायला चालले.
हा का?
हम्म.
चल ना लवकर, मला पाहिजे.
काय हो?
काय इकडे काय करू राहिले?
अहो, ही बाबळ पडली ना ते.
ते पाहायला आले काय?
हा.
त्याच्यात काय पाहायसारखं? इकडे चिखल झालं वावरामध्ये. हा, चिखलाच्या चपला तुटून जातील ना, चपला काढून यायचं ना घरी मग.
घरात बसल्या बसल्या अनपाणी जिरा ना म्हटलं इकडे चला जिरायला.
पाऊस लयच झाला पण आहे ना येड्यावानी.
हम्म.
वारा बी लय जोरात चालू होता आणि
हा ना, लयच झाडं बिडत पडले येड्यावानी.
लोकांचे नुकसान पण झाले आणि.
हा, हे बाई, वावरात पाणी साचलं होतं काल पाहिजे.
हे का?
हा, हे पाणी साचलं होतं काल. आज पण लवकरच येईल असं वाटू राहिलं, पाऊस लय गरम होऊ राहिलाय ना.
हम्म.
आपण काल रस्त्याने आलो तेव्हाच किती पाणी होतं.
हा ना, ते बाई समोरची बाबळ पडली पाय.
हे का?
हा, जवळ नका जाऊ, तिथं काटे इथूनच पा.
तर ते आजी बाबा कसे तोडू राहिले पाय बाबा. कुऱ्हाडीने मशीन पण आणले ना.
हा, पार जमिनी मुळापासून पडली खाली पाहिली ना.
हा.
हा बाप्पा, मूळ पण दिसू राहिले तेव्हा.
किती उंच होती पाहिलं ना, कशी पडली.
पप्पा, याचे लाकड काय करतील मग?
हा, आता चुलीला काम येईल स्वयंपाकाला, दुसरं काय. हे तर रस्ता बंद झाला, याय जायचा रस्ता बंद झालाय ना.
सरपा.
बरं झालं ते झाड पडलं तेव्हा त्याच्या खाली कोणी नव्हतं.
हा मग.
इथं वावर आहे का पुढं?
हा मग, पुढं वावर तुला माहित नाही का? तू पहिल्या देव राहिली.
मी इकडं पहिल्यांदाच येऊ राहिले ना.
मी एकदा आले होते गायत्री सोबत फिरायला इथं.
हा ना, एक इकडं समोर सगळं बाबोळीचं झाड आहे, त्या बाजूला आहे ना कवटाचं झाड आहे बरं का.
हम्म. हो.
हम्म.
तिकडून नाही का रस्ता घरी जायला?
आहे रस्ता पण सगळं वल्ल आहे, चिखलाने पाय भरतले सगळे.
हा, लय चिखल दिसत आहे तिथं.
इकडे लय पाय भरले चिखलाने.
माझे पण भरूनच गेले.
पुढं चाल बरं नेमकं.
काकाने मशीन आणलंय पण लाईट गेली वाटतं.
म्हणून हातात तोडू राहिले का?
ते मशीन एकदम 2 मिनिटात झालं असतं तोडून.
हा ना. त्यांना आता कुऱ्हाडीने तोडावं लागू राहिलं, ते मशीन बंद आहे म्हणून.
येईल एखाद्या वेळेस लाईट येईल थोड्या वेळात.
पप्पा, त्यांना काटे नाही टोचत असेल का?
काटे पाहून ते तोडीत आहे.
बाबा का टचत आहे का नाही?
ते काय दगडाचे का रारो काटे टोचते नाही, काय विचार राहिलाय तू? हा,
नाही ना.
आली का लाईट? नाही आली ना लाईट? लाईट नाही आली.
पप्पा, लाईट व्यवस्था आपल्याला अर्धा तास इथंच थांबावं लागल.
आपल्याला घाल, तुम्हाला काय करायचं इथं?
अहो आम्हाला ते मशीन चालताना पाहायचं, आम्ही ना कार्टून मध्ये लय पाहिलंय असं मशीन चालवताना, आम्हाला रिअल पाहिजे आता.
आता लाईट कधी येते तर तुम्हाला थांबावं लागलं इथं मग.
चालेल.
ते नाही का लखा,
बोलू राहतं त्याच्यात बघू.
हा.
लख्खा बोलू.
त्याच्यामध्ये आम्ही पाहिले तो काय कसे झाडं कापतो पटा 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 चांगले.
हा.
ओरिजिनल पाहायचं होतं आम्हाला.
थांबा मग, काय आता लाईट व्यवस्था.
पप्पा ते ओरिजिनल पण अशी पटापटा कापत असेल का?
हा मग आरवनी काल कोयता घेतला होता एक झाड तोडायला, पायाला लावून घेतला माहिती का?
हा ना.
हा का इथं
हा
हा का?
हा.
खरं
त्याच्यामुळेच कालपासून लंगडतोय. सांग
त्याला काम सांगावा आणि वाढवा करावा अशी गंमत आहे.
या इथं दगड घुसेले पायामध्ये.
तुझं काम नाही बा का आरव, ते परत कोयत्याला आणि कुऱ्हाडीला हात लावायचं नाही हं घरी.
हा पप्पा हे काय हो?
शेंग घेती ही येडे बाबळ आहे बरं का, हिला येडे बाबळ म्हणते.
येडी येडी पक्का येड आहे.
आणि शाण्या बाबळ आहे आपल्या गावात आहे.
यांच्या गावात एडी बाबा आणि आपल्या गावात
शानी का बाबळ आहे.
पप्पा मग इथून फिरून यायचं का?
चिखल आहे हो तू तिकडे गेला ना, गुडघा एवढा चिखल आहे तू.
हा आणि तिथं काटे पण आहे लई, तिथं खाली पडेल.
हा मग.
पायात घुसला होता एकदा, मी आले होते ना.
हा हळूहळू चला बरं तिकडं, तिथं पाणी साचेल तिथपर्यंत चला.
का हो, पण हे बाबळी लावेले, हे बावर असंच वाया गेलं का?
आता काय
याच्यात काहीच उगत नाही का?
इथं खडक आहे ना, त्याच्यामुळे इथं काही उगत नाही.
असं आहे का?
पण बरी ना सावली थोडीफार का आहे ना.
हा छान आहे. जायचं की इकडं?
चला ते तिथं थांबा, चिखलात नका जाऊ, फक्त कडक जागेतून चला फक्त.
काटे नसेल ना?
नाही नाही काटे नाही.
खाली पाहून चालतो.
चला पटापटा.
चप्पल काढून यायची ना घरी.
का आला? हा ना, पायात काटे भरतील ना.
हा ते बरोबर आहे.
खाली पाय आरव काटा आहे.
अरे
कोणते किडे गागू राहिले रे, कसं वाजू राहिले कानाला, कसं हो राहिले, चिनचिन हो राहिले ना.
हा
बेडूक आहे वाटतं.
बेडूक नाही या बाबळे हो, छोटे किडे बसेल राहते ती.
किडका म्हणतो त्याला.
अच्छा, सरपण बांधून ठेवलं ते डोक्यावर घे तेवढं.
नको त्याला काटे असतील मग डोक्याला टोचतील ना.
चुंबळ घ्यायची मग डोक्यावर.
आणि आजी कशी काय आणते डोक्यावर मग?
माझी ते असं गुंड येते कपडे डोक्यावर.
चल. हा बाबाने कशी लाईनशीर पाईप लावून ठेवली. खाली बघ मुंग्याचं वारूळ.
आता पाय दिला असता.
इथं पाहिलं का पाणी कसं साचलंय डबक्यामध्ये?
कुठं?
या काय इथं?
कुणी पाय दिला तर डायरेक्ट खालीच जाईल है ना?
तळ आहे का हो?
तळं नाही, इथं पाणी साचलं.
काय बरं माशी बिशी का त्याच्यामध्ये?
काय आला असतील.
हा.
मासे नाही पण बेडकं नक्की असतील.
इडं का?
या पाय इथं बेडूक आहे.
चला इकडे या. इकडे या साईडला, सावलीत राहा, लय ऊन आहे.
बेडकं.
इकडे आलो, तिकडे चिखलात नको जाऊ. तिकडे वल्ल आहे, तिकडे नको जाऊ.
या पाय इकडं. पप्पा, हे पाईप का बरं बांधून ठेवले?
इथं पुढच्या वावरामध्ये पाणी न्यावं लागत ना इथून, त्यावेळेस लागत नाही.
पप्पा, कसं बांधले पण ते लाकूड मग त्या लाकडावर.
इथं घर पाहिजे होतं आहे ना?
हा.
पप्पा, इथं एखादी झोपडी तरी पाहिजे होती.
म्हणजे वाघ यावा आणि खाऊन घ्यावा आहे ना?
वाघ येतो का इथं?
मग अशाच ठिकाणी वाघ येतो ना.
बापरे, मला माहितच नव्हतं इथं वाघ येतो.
पण इडं आहे का वाघ?
मग इकडं वाघ राहणारच आहे.
पण इकडे तो ऊस का काहीच नाही दिसत आहे.
कानाला लय कस तरी हो राहिलं पप्पा, ते किडे वाजू राहिले तर. चला वरती जाऊ आपण.
चला.
चला.